आज निवडणूक भोर नगरपालिकेची आहे. ज्यावेळेस नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये काही बैठका झाल्या, दादा व्यथित होऊन बोलत होते की जिल्ह्यातल्या सर्व शहरामध्ये भोर शहराची जर परिस्थिती पाहिली तर एका साईडनी एका रोडनी जायचं आणि दुसऱ्या साईडनी एका रोडनी बाहेर निघायची, याच्या पलीकडे भोर नगरपालिकेचा काही विकास झाला नाही. स्वर्गीय अमृतदादा रावळ यांच्या माध्यमातून जुन्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असल्यापासून किंवा त्याच्या अगोदर सुद्धा या शहरातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना घेऊन अमृतदादांनी या शहराचा कारभार पाहिला. परंतु नंतरच्या काळामध्ये आज जर भोर शहराची परिस्थिती पाहिली, दिवसेंदिवस मतदान त्या ठिकाणी कमी होतंय. आज ग्रामीण भागात जिल्ह्यातल्या कोणत्याही गावामध्ये गेलं तर गावाची लोकसंख्या ही दिवसेंदिवस वाढत असती, परंतु एकमेव शहर या जिल्ह्यातलं असेल किंवा मी म्हणेन राज्यातलं असेल की त्या शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस कमी होत चालली. आज जर ज्यांच्या हातामध्ये गेले दहा वर्ष सत्ता होती, मला पत्रकार बांधूंना विचारायचंय, सर्व जनता भोर शहरातली त्या ठिकाणी जागृत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी आदरणीय अजितदादांनी उमेदवारी देत असताना यांच्यातला कोणीही माणूस मटकेवाला नाही, दारूवाला नाही. आणि समोरची लोक तुम्ही मंडळींनी बघा, ही पत्रकार मित्रांना मला सांगायचंय, ज्यांनी दारू विकायची, ज्यांनी मटके विकायचे आणि कायमस्वरूपी दर निवडणुकीला हा कारभार करायचा आणि त्यांनीच लोकांपुढे मतं मागायला यायची. आज शहराची दुरावस्था बघा, ग्रामीण भागातल्या गावामध्ये व्यायामशाळा असती, व्यायामशाळा साहित्य आहे. आपल्या भोर शहरामध्ये नगरपालिकेची एकही व्यायामशाळा नाही. आज जर कोणता सार्वजनिक कार्यक्रम घ्यायचा म्हणला तर शहरामध्ये ऑडिटोरियम नाही. आज शेजारच्या जिल्ह्यातल्या नगरपालिका बघा, ज्या परिस्थितीमध्ये नगरपालिकेचा कारभार होतो, काम करायची इच्छाशक्ती लागती. आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली शंकरभाऊ मांडेकर त्या ठिकाणी आमदार झाले. सात महिन्यामध्ये बेचाळीस कोटी रुपये शहराच्या त्या ठिकाणी विविध विकास कामांना सर्व जाती धर्मांना विचारात घेत असताना माझ्या मुस्लिम समाजाची दफनभूमी झाली पाहिजे. माझ्या मागील काळामध्ये भाऊ या शहरामध्ये माझ्या भुई समाजाचे सात नगरसेवक होते, परंतु भुई समाजाचा सर्वात ज्वलंत ज्याच्यावर पोट भरलं जातं त्या समाजाच्या लोकांना मच्छी मार्केट त्या ठिकाणी काढता आलं नाही. ज्यावेळेस निर्मलाताईंनी त्या ठिकाणी प्रस्ताव मागायची परिस्थिती घेतली तर प्रस्ताव यायचा नाही, कारण श्रेय दुसऱ्याला जाईल. त्यासाठी लघु आपण सगळ्यांनी नगरपालिकेमध्ये सर्व पक्षांना मिळून, म्हणजे जी जुनी बीजेपी होती सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी नगरपालिकेवर मामा त्या ठिकाणी आपण मोर्चा काढला होता. आज जी जुनी बीजेपी आहे त्यांची काय परिस्थिती आहे ही खाजगीमध्ये सर्व मंडळी त्या ठिकाणी सांगतायत. आज सर्व पक्षातल्या लोकांना एकत्र घेऊन, सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन, माझा मुस्लिम समाज असेल, माझा खाटीक समाज असेल, माझा मागासवर्गीय समाज असेल, माझा ओबीसी समाज असेल, सर्व समाजांना एकत्र घेऊन पॅनल करण्याचा प्रयत्न आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झालेला आहे. यांच्यातला कोणताही माणूस मटक्यावाला नाही, दारूवाला नाही. तुम्हा सर्व शहरातल्या लोकांना आणि कार्यकर्त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, सात महिन्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचाराचा जर आमदार निवडून आला, दादांनी आर आरच्या ग्राउंडवर त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं, माझा विचाराचा आमदार तुम्ही निवडून द्या, येणाऱ्या पाच वर्षामध्ये भोर राजगड मुष्टीमध्ये पाच हजार कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी मी निश्चित स्वरूपामध्ये देईल. आणि त्याची सुरुवात सात महिन्यामध्ये सत्ता नसताना सुद्धा, कोणताही प्रशासक पिरियड असताना बेचाळीस कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी खरं तर दिला. खरं तर भूमिपूजन करण्यासाठी अचानक आचारसंहिता लागल्यामुळं त्याचा शुभारंभ करता आला नाही, परंतु छोट्या छोट्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन बरेचसे प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित या शहरामधले त्या ठिकाणी आहेत. एस टी पी प्लांट सांडपाण्याच्या संदर्भातला असेल, त्याचबरोबर ऑडिटोरियमच्या संदर्भातला असेल, आज शहरामधल्यापेक्षा ग्रामीण भागामध्ये गावात गेलं तरी स्वच्छ पाणी त्या ठिकाणी मिळतंय. इतकी वर्ष सत्ता त्या ठिकाणी शहरामध्ये असून सुद्धा भाऊ इतकी वाईट परिस्थिती असती, पेपरवाले तर दमले असतील फोटो लावून लावून दरवर्षी दरवर्षी त्या ठिकाणी गढूळ पाण्याच्या फोटो सगळ्या पत्रकारांच्या पत्रामध्ये त्या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये त्या ठिकाणी लागतात. ज्या ठिकाणी बारा इंचाची पाईपलाईन टाकायची होती, मंजुरी बारा इंचाची होती, परंतु ह्यांनी आठ इंचाची पाईपलाईन टाकली. विठ्ठल शिंदेंनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की वीज चोरी असेल, नगरसेवकच वीज चोरतात, पाणी चोरतात, त्याच्या पलीकडे जाऊन जिथं मगाशी मला वाटतं केदारनीच त्या ठिकाणी सांगितलं, जुन्या लोकांना खरं तर विसर पडला. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ ज्या ठिकाणी रायरेश्वरवर घेतली त्याच्या संदर्भामध्ये जागा ह्या मंडळींनी हडपली. हडपण्यापेक्षा ज्याचा जीर्णोद्धार करण्याची भूमिका होती त्यांनी पावसाळ्यामध्ये पत्र टाकायला सुद्धा मंदिरावर त्या ठिकाणी निर्माण अडचणी निर्माण केल्या. याच ठिकाणी रायरेश्वरच्या मंदिराची जागा शासनाला द्यावी म्हणून जवळपास एक महिना भारतीय जनता पार्टीचेच लोक त्या ठिकाणी, जुन्या भाजप भारतीय जनता पार्टीची लोक त्या ठिकाणी आंदोलन करत होते. आता विलासराव बांदल साहेब त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे भाजपाचे शिक्षक आघाडीचे अध्यक्ष आहेत शहराचे, पुणे शहर जिल्ह्याचे, ते पण त्या ठिकाणी जे जे या तालुक्यातल्या ज्या ज्या ठिकाणी जागा या मंडळींनी लुबाडल्या. आता प्रवीण जगदाळे बोलावड्याचे सरपंच इथे आहेत, आज इथल्या भोर शहरातल्या किंवा तालुक्यातल्या सगळ्या लोकांना माहिती, पिवळी शाळा ही बोलावड्याची जिल्हा परिषदची शाळा भाऊ त्या ठिकाणी होती, परंतु ती जागा आपल्या स्वतःच्या कॉलेजसाठी वापरली. गेले दहा वर्ष कॉलेज बंद आहे, जिल्हा परिषदच्या मुलांना त्या ठिकाणी जागा नाही, नुसती इमारत नाही नावावर करून घेतली, जागे सकट इमारत त्या ठिकाणी घेतली. परवा माझ्या राजू शिंदेनी तहसीलदारांकडे अपील केलं. भोर शहरामधल्या मंगळवार पेठेमध्ये राजगड भवन आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे, बँक ऑफ महाराष्ट्राची जागा त्या ठिकाणी. दोन गट नंबर आहेत, एका गटामध्ये नगरपालिकेची इमारत जागा आहे आणि दुसऱ्या गटामध्ये पण नगरपालिकेची जागा आहे. नगरपालिकेच्या जागामध्ये अतिक्रमण करण्यात आलं. जे नव्याण्णव वर्षाच्या करारावर घेतली होती ती मुलींच्या वसतिगृहासाठी घेतली होती. आज राजगडच्या अमृतदादांच्या पलीकडच्या साईडला बँक ऑफ महाराष्ट्राच्या इमारतीमध्ये सर्व व्यावसायिक त्या ठिकाणी कार्यक्रम चालू आहेत. म्हणजे तुम्ही कोणत्या पर्पजसाठी जागा घेताय हे पण तुम्हा मंडळींना माहिती नाही. आज परवेज सारखा उमेदवार मुस्लिम समाजाचं या शहरातलं प्रतिनिधित्व करत असताना माझ्या मुस्लिम बांधवांना माझी विनंती आहे, त्याचा फॉर्म त्या ठिकाणी बाद व्हावासाठी या मंडळींनी प्रयत्न केले. आज शहरातल्या लोकांनी जागा झालं पाहिजे. माझ्या मागासवर्गीय समाजाचा घोडेस्वार वहिनी त्या ठिकाणी उमेदवार आहेत. राजा भाऊ सारखा कार्यकर्ता या नगरपालिकेच्या किंवा या शहराच्या किंवा समाजाच्या कामामध्ये काम करणारी ही समाजातली लोक आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करतात. ज्यांच्या हातामध्ये नगरपालिकेची सत्ता होती, एक नंबर प्रगामामध्ये बोरेश्वर औद्योगिक वसाहत स्वर्गीय अमृतदादा रावळ यांच्या नगराध्यक्ष काळामध्ये ही औद्योगिक वसाहत त्या ठिकाणी स्थापन झाली. आज त्या शेतकरी वर्गांनी स्वतःची जागा दिली. त्या शेत मागील काळामध्ये या शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी लाठीमार केला, त्या लोकांवर गुन्हे नोंद केले. आजही भाऊ ही लोक मागील काळामध्ये आपल्याला जनता दरबारमध्ये भोर नगरपालिकेच्या भेटली होती की त्यांच्यावर आजही गुन्हे त्या ठिकाणी आहेत. उद्याच्या काळामध्ये नगरपालिकेची सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये येणारच आहे. भविष्य काळातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कोणताही गुन्हा त्यांच्या अंगावर राहणार नाही, हा शब्द या सभेच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना त्या ठिकाणी देतो. आज जर भोर शहराची परिस्थिती पाहिली, माझा मोठा व्यापारी वर्ग किंवा नोकरदार वर्ग त्या ठिकाणी शिरवळ असेल, केसुर्डी परिसरातल्या एम I D सीवर होतो. मागील काळ मागच्या चार वर्षापूर्वीचा आठवा लॉकडाऊनच्या आधी महाऊर्जासारखी कंपनी, मदन दिवाण असतील, अलका दिवाण या प्रोप्रायटर होत्या. शहरामध्ये नुसतं त्या कंपनीचं चालू होतं काम, बांधकाम कामगारावर भोर शहरातली बाजारपेठ मंगळवारी आणि रविवारी अडीच हजार लोक त्या ठिकाणी शहरातली येत होती. शेवटी तो पैसा सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये जाणारा होता. भविष्य काळामध्ये ज्या वेळेस भाऊ त्या ठिकाणी शंकर भाऊ आमदार झाले. आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी मागणी केली होती पहिल्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये शंकर भाऊंनी जर पहिला कोणता प्रश्न मांडला असेल तर माझ्या भोर तालुक्यातला औद्योगिक वसाहतीचा उतरवली वडगावचा प्रश्न कोणत्याही स्वरूपामध्ये मार्गी लागला पाहिजे. आणि त्यासाठी आदरणीय अजितदादांच्या दालनामध्ये मंत्री मंत्रालयामध्ये बैठक झाली. तेहतीस वर्षामध्ये ज्यांना प्रतिनिधित्व दिलं होतं त्यांना एकदाही आठवण झाली नाही. तेहतीस वर्षात जिल्हाधिकाऱ्यांच्या सभा त्यांच्या दालनामध्ये पहिल्यांदा बैठक झाली. त्याच्यानंतर गावामध्ये बैठक झाली. ठीक आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या काही म्हणणं असेल, परंतु लोक जाणती आहेत. कुणी लोकांनी विरोध केला होता, कोण विरोध करतात हे आता सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना माहिती आहे. आज ह्या मंडळींना लोक त्या ठिकाणी दारिद्र्य कशी राहिली पाहिजेत. सदन झाला तर तो माणूस आपला ऐकणार नाही. रामभाऊ सदन आहेत, रामभाऊंना लक्षात आलं की विकास हा होणार नाही, ही मंडळी भ्रष्टाचारात आणि काम करणाऱ्याच्या मागं नाहीत, ह्यांना फक्त स्वतःच्या हाताखाली माणसं लागतात. उठ म्हणलं की उठ आणि बस म्हणलं की बस, चांगलं म्हणायचं नाही आणि वाईट पण म्हणायचं नाही. त्यामुळं रामभाऊंनी त्या ठिकाणी निर्णय घेतला. आदरणीय अजितदादांसारखं नेतृत्व या राज्यामध्ये विकासाला चालना देणार आहे. त्यामुळं शहरातल्या लोकांना मला आवर्जून विनंती करायची, आता नाही तर कधीच नाही. आणि तुमचा बदल हा तुमच्या स्वतःच्या हातामध्ये. आज शहरामधल्या माझ्या माता भगिनींना मला विचारायचंय, आजपर्यंत कधी प्रयत्न झाला माझ्या महिलांना हाताला कुठं रोजगार मिळाला पाहिजे? आज जर बारामतीमध्ये सुनेत्रा वहिनी पवार त्या ठिकाणी करू शकतात, तर पन्नास वर्ष ज्यांच्या हातामध्ये या तालुक्याची सत्ता त्या ठिकाणी होती त्यांना कधीही महिलांची त्या ठिकाणी आठवण आली नाही. आज जी मंडळी तिकडे होती सहा महिने पण विरोधात थांबायला वेळ मिळाला नाही, लगेच म्हणले की विकास त्या ठिकाणी झालाय. आज ज्या सर्व आम्ही तालुक्यातले प्रमुख जण असू किंवा कार्यकर्ते असू, आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या तालुक्याचा विकास झाला पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे, ही आमची सर्वांची भूमिका आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये अगदी सर्वात एक महत्वाची गोष्ट असेल, भोर शहरामधल्या झोपडपट्टी झोपडपट्ट्या चार ते पाच आहेत. जर काम करायची भूमिका असती, भाऊंची मागच्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये बैठका झाल्या की शहरातल्या झोपडपट्टी धारकांना भविष्य काळामध्ये कायमस्वरूपी सदनिका त्यांच्या स्वतःच्या नावावर करून देण्यासाठी पण भविष्य काळामध्ये आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्ह्याचे जे म्हाडाचे अध्यक्ष आहेत शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, त्यांच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये या सर्व झोपडपट्टी धारकांना बेघर बेघर लोकांना त्या ठिकाणी सदनिका देण्याचं काम भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये करू. मी अधिक न बोलता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच उमेदवारांना आमच्या सर्वांच्या माध्यमातून शुभेच्छा व्यक्त करतो. येणाऱ्या दहा दिवसामध्ये प्रत्येक घरापर्यंत जात असताना पुढल्या लोकांची काय भूमिका आहे त्यापेक्षा माझ्या माता भगिनी असतील, तरुण मंडळी असतील, सर्व वडीलधारी मंडळींना विनंती आहे की येणाऱ्या दहा दिवसामध्ये आपल्या भोर शहराचा कायापालट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून आपण निवडून आणावं एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.